शिरोळ तालुक्यातील शेडशाळ इथल्या दीडशे महिलांनी देशी वाण बीज बँकेची स्थापना केली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे देशी वाण उपलब्ध करून त्यातून सकस आहार, निरोगी जीवनशैली यासाठी प्रयत्न केला जातोय. बीज बँकेची चळवळ वाढवण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करू अशी ग्वाही दत्त साखर कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील यांनी दिली. दत्त साखर कारखान्यावर आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सा.रे. पाटील महिला देशी वाण बीज बँकेला सहकार विभागाकडून नोंदणी प्रमाणपत्र मिळालंय. शिरोळचे सहाय्यक निबंधक अनिल नांद्रे यांच्या हस्ते हे प्रमाणपत्र संचालक आणि प्रवर्तकांना देण्यात आलं. वेगवेगळ्या प्रकारचे देशी वाण उपलब्ध करून समाजात सकस आहार आणि निरोगी जीवनशैली टिकावी यासाठी प्रयत्न होत असल्याचं गणपतराव पाटील यांनी सांगितलं. सहकार खात्यानं या महिलांच्या प्रयोगशील कामाला चालना दिल्याचंही त्यांनी सांगितलं. या बीज बँकेच्या विस्तारासाठी सर्वतोपरी सहकार्य करू अशी ग्वाही गणपतराव पाटील यांनी दिली. यावेळी Vinayak Khot, V V Waghmare, vice chairman Arunkumar Desai, कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, शेखर पाटील, अशोक शिरढोणे, रावसाहेब चौगुले, शोभा नाईक यांच्यासह महिला उपस्थित होत्या.